जरा विचार तर करा, ज्यावेळेस एक मुस्लिम महिला पत्रकार आरफा खानम म्हणाल्या, मला वाटते की माझी पिढी शापित आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव आणि बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पाहण्यासाठी माझी एक ओळख आहे. मी भारतीय नागरिक आहे, एक पत्रकार आहे, एक महिला आहे, परंतु मी एक मुस्लिम आहे. इस्लामची अनुयायी आहे, त्यात आर एस एस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी मशिदीवर चढून सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी मशीद पाडली. देशभरात दंगली उसळल्या. माझ्या भागात उत्तर प्रदेशातील छोट्याशा गावात दंगली उसळल्या. तसेच बारा वर्षाच्या मुलीला घर सोडून पळून जावे लागले. मला घरातून पळून जावे लागले. तेव्हा मला माझे दिवस निर्वासितांसारखे काळवट लागले. कालचा दिवस माझ्यासाठी एक नागरिक, एक पत्रकार, एक माणूस म्हणून खूप कठीण होता. की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर आता सर्वोच्च न्यायालयाचे न्यायालयाने मंदिर बांध मंदिर बांधण्यास परवानगी दिली होती, पण सर्वोच्च न्यायालय कधीही निर्णयात असे म्हटले नाही की हे मंदिर पंतप्रधान किंवा सरकारने बांधायचे आहे. महिला पत्रकाराला पाहिले, त्या पुरुष पत्रकारांना त्यांच्यासोबत मी काम केले आहे, अनेक लोक पाहिले आहेत, त्यांना मी गेले वीस वर्षापासून आजूबाजूला पाहत आहे आहे त्यांनी एका नेत्याला देव कसे बनवले आहे.
आप देख रहे हैं Zero News.
मुस्लिम समाजाचा पराभव म्हणून राम मंदिर प्राण प्रतिष्ठान दिवस दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. झिरो न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जरा विचार तर करा, ज्यावेळेस एक मुस्लिम महिला पत्रकार आरफा खानम म्हणाल्या, मला वाटते की माझी पिढी शापित आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव आणि बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पाहण्यासाठी आरफा खानम राम मंदिर उद्घाटन सोहळ्यानंतर वायरवर अत्यंत भावनिक आणि मार्मिक निवेदन करताना म्हणाल्या, अखेर राम मंदिराचे अधिकृत उद्घाटन करण्यात आले. राम मंदिरात रामाची मूर्ती बसवण्यात आली आणि संपूर्ण कार्यक्रमाच्या केंद्रस्थानी पंतप्रधान या दिनदर्शिकेत इतर कोणालाही महत्त्वाचे स्थान मानले गेले नाही, अशी एक महत्त्वाची गोष्ट आहे त्यांनी सांगितली, कारण एका नव्या युगाची सुरुवात होत आहे. मी अनेकदा त्यांच्याशी असहमत होते, पण मला मान्य आहे की एक नवीन कालचक्र आहे. ही वेळ कालचक्र का कोणासाठी आहे हा वेगळा विषय आहे. एक पत्रकार आणि एक भारतीय नागरिक म्हणून माझ्यासाठी तो दिवस खूप कठीण होता. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस दिवस तितकाच कठीण होता जितका सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव दिवस. एक बारा वर्षाची मुली जिला आपला जीव वाचवण्यासाठी घरातून पळून जावे लागले होते. त्या दिवशी सहा डिसेंबर दिवस, ज्या दिवशी बाबरी मशीद पाड पाडली गेली, देशभरात दंगली उसळल्या. मी उत्तर प्रदेशातील एका छोट्या गावातून आले आहे. त्या गावातील माझ्या अनेक ओळखी व्यतिरिक्त माझी एक ओळख आहे. मी भारतीय नागरिक आहे, एक पत्रकार आहे, एक महिला आहे, परंतु मी एक मुस्लिम आहे, इस्लामची अनुयायी आहे. या आधी मला माझ्या धार्मिकतेची ओळखीची कल्पना होती. राजकारण्यांनी ज्या प्रकारे वेगळे वळण घेतले, त्याच आर एस एस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी मशिदीवर चढून सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी मशीद पाडली. देशभरात दंगली उसळल्या. माझ्या भागात उत्तर प्रदेशात छोट्याशा गावात दंगली उसळल्या. तसेच बारा वर्षाच्या मुलीला घर सोडून पळून जावे लागले. काल मी कमी अधिक प्रमाणात असेच वाटले सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी घडले होते. माझ्या ओळखीमुळे मला घरातून पळून जावे लागले, तेव्हा मला माझे दिवस निर्वासितांसारखे काळवट लागले. कालचा दिवस माझ्यासाठी एक नागरिक, एक पत्रकार, एक माणूस म्हणून खूप कठीण होता. अनेकदा असा विश्वास आहे की माझी एक धार्मिक सामाजिक ओळख आहे, कारण मी एका गावातून गावात वाढले आहे. अनेकदा मी पत्रकार असल्यामुळे माझ्याकडे एक पद आहे. मी ज्या पद्धतीने मुद्दे निवडते आणि माझे मुद्द्यावर बोलते, त्यामुळे माझ्या पत्रकारितेच्या दिशेने नेहमीच मदत झाली आहे. मला माहीत आहे, मी एक पत्रकार म्हणून मी नेहमीच अपेक्षा करते की मी नेहमी निप निष्पक्ष राहावे आणि नेहमीच मानकानुसार जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. माझ्या पार्श्वभूमीमुळे प्रश्नाकडे बोलण्याचा, विचार करण्याचा आणि पाहण्याचा माझा दृष्टिकोन नक्कीच वेगळा वेगळा आहे. मी दलित, आदिवासी, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याचे प्रश्न अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकते. मी पार्श्वभूमी अशा पार्श्वभूमीपासून आले आहे. मी कधीही ओळखले नाही की ती व्यवसायाच्या मार्गावर येऊ दिले नाही. कालचा दिवस असा होता की मला वाटले की माझी पिढी शापित आहे सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस पाहण्यासाठी. काल मला भारत माझ्या पूर्वजांचा भारत आहे, माझा भारत स्वप्नाचा भारत आहे असे वाटले. असे दिसते की भारत मरत आहे, तो भारत मरत आहे आणि ही एक गोष्ट बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला संपत आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून पर्यंत जाईल. धर्माच्या नावावर फाळणी होत असताना, संपूर्ण देशाची फाळणी होत असताना माझ्या वडिलांनी हा विचार केला, तो देश जिनांचा आहे, त्यापेक्षा महात्मा गांधीचा हिंदुस्थान सुरक्षित आहे. माझ्या वडिलांना जाऊन दोन वर्ष झाली. मी विचार करत होते की ते हयात असते तर ही परिस्थिती कशी पाहत असते. हा गांधीचा भारत आहे, ज्यात जातीयवादी शक्ती लढताना आणि धर्मनिरपेक्षतेचे संरक्षण करताना महात्मा गांधींनी आपल्या प्राणाची आहुती दिली. संपूर्ण देश आपल्यापासून बनलेला आहे, तो आपण आणि आपण आपल्या सर्वांनी बनलेला आहे. तो कोण्या एका नेत्याचा देश नाही, कोणत्याही एका विचारसरणीचा देश नाही, कोणत्याही एका भाषेचा देश नाही, कोणत्याही एका संस्कृतीचा देश नाही. पण उद्या एका घटनात्मक गोष्टीचा दिवस आहे, जो आपल्या धर्मनिरपेक्षतेचा, संवैधानिक धर्मनिरपेक्षता आणि त्याचा उल्लेख आपल्या पवित्र संविधान ग्रंथात ज्या प्रकारे हा संपूर्ण देश पंच्याहत्तर वर्षापासून चालत आहे. काल दिवसाढवळ्या देशाचे पंतप्रधान कोण एकशे चाळीस जनतेचा नेता वाटला नाही, त्यांच्याकडे एक प्रकारचा हिंदू राजा म्हणून पाहिले जात होते. असं नाही की हा सगळा कार्यक्रम त्यांच्या देखरेखीखाली झाला होता, पण घडत काय होते की पंतप्रधान त्यांचे यजमान म्हणून संपूर्ण उपासना पद्धतीचे प्रतीक म्हणून तिथे बसलेले होते. विशेषतः अशा वेळी ही दुसरी बाब आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर आता सर्वोच्च न्यायालयाचे न्यायालयाने मंदिर बांध मंदिर बांधण्यास परवानगी दिली होती, पण सर्वोच्च न्यायालयाने कधीही निर्णयात असे म्हटले नाही की हे मंदिर पंतप्रधान किंवा सरकारने बांधायचे आहे. त्यांनी संपूर्ण जबाबदारी एका ट्रस्टला दिली आहे. आणि त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयात हे स्पष्टपणे नमूद केले आहे की हे विसरू नका, यामध्ये आणखी दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. त्या म्हणजे मंदिर विरुद्धचा संपूर्ण खटला हिंदू बाजूने जिंकल्यानंतर आणखी दोन महत्त्वाच्या गोष्टी अधिक महत्त्वाच्या आहे आणि एक जमिनीचा तुकडा देण्यात आला होता, हे सर्वोच्च न्यायालयाने मान्य केले. मशीद पाडणे गंभीर गुन्हा होता. दुसरी महत्त्वाची घटना गोष्ट आहे, त्यांनी सांगितले की पाच एकर जागा देऊन या जागेवर मशीद बांधून हे सर्व काम कायदेशीर होत आहे असे भाजप म्हणू पाहत असेल तर सर्व काम झाले आहे. म्हणूनच कदा कोणीही इतरापेक्षा मोठा नाही, कोणीही इतरापेक्षा मूर्ख नाही. तुम्ही बघा, सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला सर्वोच्च न्यायालयाने गुन्हा केला आहे असे म्हटले तर तो गुन्हा गुन्हेगार कुठे आहेत? त्या लोकांना शिक्षा मिळालेली नाही. संपूर्ण गुन्ह्यात अनेक लोक आरोपी आहेत, मोठे नेते, भाजपचे मोठे नेते आहेत आणि सर्व नेत्यावर आणि कारसेवकावर फौजदारी करा. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ज्यांनी गुन्हे केले ते कारसेवक आज आपल्यात स्वातंत्र्य सैनिक सारखे मिरवले जात आहे आणि हिरोसारखे नायक बनत आहेत, त्यांचे वर्णन केलेलं आहे. एक नवा देश निर्माण होत आहे आणि कायमस्वरूपी होत आहे. ज्यांना लोकशाही एक विनोदच ठरत, ज्यांच्यासाठी लोकशाही एक विनोदच ठरत आहेत असे दिसते की लोकांसाठी लोकांमध्ये जागरूकता नाही, त्यांच्यातील दुय्यम वर्गातील एक नागरिक झाला आहे. मी गेली दहा वर्ष सातत्याने नरेंद्र मोदीच्या कारभारावर चर्चा करत आहे. एक टिप्पणी द्या, मी माझ्या पत्रकारितेवर वीस वर्षाहून अधिक काळ घालवला आहे. गेल्या वीस वर्षामध्ये मी माझ्या गा गावात वा वाढताना अनेक पुस्तके लिहिली आहे. त्यांचा आवाज खूपच कमकुवत आहे. मला असे वाटते की माझ्यासारख्या लोकांचा आवाज सध्याच्या वर्तमानपत्रात किंवा टी व्ही चॅनलवर दिसत नाही. मी पत्रकार होण्याचा निर्णय घेण्याचे हे सर्वात मोठे कारण आहे. पण मला वाट वाटत होतं की माझा आवाज इतका क्षीण आणि मध्यम झाला आहे आणि तो एक माईक ते व्यासपीठ तुमच्यासारखे लाखो लोक माझ्यावर लक्ष ठेवून आहेत. माझ्या म्हणण्याशी अनेक सहमत आणि बरेच असहमतही आहेत, पण काल माझ्या सगळे हे सगळे आवाज ऐकू आल्यासारखे वाटले. अशा प्रकारे एका धर्माचे वर्चस्व ऐकले गेले आणि त्यांचे वर्चस्व इतर धर्मावर प्रस्थापित झाले आणि हे सर्व दिवसा ढवळ्या घडले. सर्व काही टी व्ही कॅमेऱ्यातून टी व्हीवर थेट प्रक्षेपित झाले. मी तुम्हाला सांगितले की माझ्या अनेक ओळखीपैकी एक ओळख आहे, माझ्या संपूर्ण आयुष्यावर ती भारी पडली आहे. माझी पत्रकारितेची ओळख, माझा समाज काय करत होता. काल मी त्या महिला पत्रकाराला पाहिले, त्या पुरुष पत्रकारांना त्यांच्यासोबत मी काम केले आहे, अनेक लोक पाहिले आहेत, त्यांना मी गेले वीस वर्षापासून आजूबाजूला पाहत आहे. त्यांनी एका नेत्याला देव कसे बनवले आहे आणि फक्त त्याचे भक्त झाले आहेत ते काल पाहिले आहे. म्हणजे शरीरावर, मनावर, जिभेवर पूर्णपणे भगवा धारण केल्याचे एकच भक्त प्रकट झाला आहे. भारतातील लोकशाही, लोकशाहीशी निगडीत असलेल्या पत्रकारितेची काल हत्या झाली आहे. मोठ्या होत असताना मला भारतीय राज्यघटनेचे निर्माते डॉक्टर भीमराव आंबेडकर आठवतात. ते म्हणाले होते की राजकारण कृतीतले ब्रह्मज्ञान आहे, म्हणजेच ते एक क्रियाशील धर्मशास्त्र आहे. जे गती गतिमान ब्रह्मशास्त्र आहे ते विरुद्ध आहे. मी निर्माण केलेल्या संपूर्ण राजकारण हा एक विशिष्ट धर्मातील लोकांना सक्षम करण्यासाठी तयार केलेला आहे. मी तेच पाहिले. उद्याचा भारत उदारमतवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही नसून एका पत्रकाराची एक धर्मशाही आहे. हा धर्मशास्त्रावर आधारलेला आहे, जिथे राज्य धर्मातील अंतर पूर्णपणे संपलेले आहे. काल भारताचे धर्मनिरपेक्ष चारित्र्य मोठ्या प्रमाणात साजरे करण्यात आले आणि राज्य सरकार म्हणजे पंतप्रधान आणि राज्याच्या सर्व अंगाने स्वतःला एक धर्म आणि धार्मिक ओळख दिली आहे. नरेंद्र मोदी ज्या प्रकारे हिंदू राजा म्हणून दिसले त्याच प्रकारे ते हिंदू राजा म्हणून दिसले. ते एकशे चाळीस कोटी जनतेचे नव्हते आणि ही गोष्ट विशेषतः लक्षात ठेवण्यासारखी आहे की ते लोकही भाजप आणि आर एस एस विचारधारेचा विश्वास ठेवत नाहीत असे पुन्हा पुन्हा सांगितले जात आहे. मी असे म्हणत नाही की हिंदू लोक धर्म मानतात किंवा भगवान श्रीराम यांना मानतात, हे सर्व लोक सुडाच्या भावनेने प्रेरित असतात. पण असा मोठा वर्ग आहे ज्यांना राम मंदिर स्थापनेला मुस्लिम समाजाचा पराभव म्हणून बघायचे आहे. बघा, आम्ही वीस कोटी मुस्लिम लोकांना त्यांची जागा दाखवलेली आहे. मंदिर पाडून मशीद बांधलेली आहे. आता मशीद पाडून मंदिर बांधणे योग्य आहे असा युक्तिवाद वारंवार केला जात आहे. पण इथे मला त्या लोकांची वस्तुस्थिती तपासायची आहे आणि सत्य माहिती दुरुस्त करायची आहे. सर्वोच्च न्यायालयाने या जमिनीचे टायटल सूट हिंदूच्या बाजूने दिल्यानंतरही ए एस आय पुरावे सिद्ध करण्यात आले नाही, अपयशी ठरले आहेत. मंदिर पाडून तेथे मशीद बांधली गेली आहे. नऊ नोव्हेंबरला सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आला ते सर्व न्यायाधीश ते सर्व न्यायाधीश शंभर वर्षापासून बसले आहेत, हे तुम्ही स्पष्टपणे पहा. हा खटला दोन हजार सालापासून सुरू होता. एक प्रकारे हा वाद संपवला जो अनेक दशकापासून सुरू होता. अनेक दशकापासून हा खटला सुरू होता. त्यांनी हिंदू बाजूने पाच एकर जमीन दिली. सर्व प्रकारचा पुनर्विचार याचिका आल्या, रद्द त्या रद्द देखील झाल्या. पण मला अधोरेखित करायचे आहे की मशिदीच्या खाली मंदिर असल्याचे भारतीय पुरातत्व विभागाने पाहिले होते, परंतु मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती रंजन गोगोई म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात स्पष्ट केले आहे की मंदिराचे कोणतेही अवशेष सापडले नाही. आजपर्यंत पुरातत्व सर्वेक्षणात असा कोणताही पुरावा सापडलेला नाही ज्या आधारे बाबरी मशिदीच्या खाली मंदिर होते असे म्हणता येईल. तथापि याचे पुरावे आहेत की बाबरी मशिदीच्या खाली एक जुनी मशीद होती, म्हणजेच हा वाद पूर्णपणे नष्ट झाला. मी म्हणतो की श्रद्धेची बाब असू शकते. विशेषतः मंदिर आंदोलन सुरू केले गेले, संपूर्ण कट रचला गेला. देशाच्या छोट्या भागाला असे मानले गेले आहे की त्यांना असे मानले गेले की भगवान रामचे अस्तित्व आहे, ज्यांची डझनभर मंदिरे फक्त अयोध्येत आहे. विशेषतः एका ठिकाणाला लक्ष करून ही चळवळ सुरू करण्यात आली होती. प्रभू रामाचा जन्म इथेच झाला आहे असे मीडियाच्या नियंत्रणाखाली एका षडयंत्राखाली सर्व लोकांना विश्वासात घेण्यात आले. प्रकरण न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयाने मान्य केले आहे की एका पक्षाच्या बाजूने निर्णय दिला.
भारतातील मुस्लिमांनी या निर्णयाचा आदर केला. अनेक मुस्लिमांच्या बाजूने हा गुन्हा एकतर्फी अन्याय म्हणून दिसेल. एका बाजूने बघितले तर हा सगळा युक्तिवाद कोलमडून पडतो. ए I S मंदिर पडून मस्जिद बांधल्याचा कोणताही पुरावा देऊ शकला नाही. आपण जेव्हा पूर्णपणे धर्मशाहीबद्दल बोलतो तेव्हा विरोधही बघायला हवा. विरोध राजकारणात भरडला जातोय तो मुसलमान, म्हणूनच मुस्लिम समाजाचा पराभव म्हणून राम मंदिरात मंदिर प्राण प्रतिष्ठान दिवस दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आज मुंबईमध्ये बुलडोजर फिरला. अजित पवार सारखे सत्ताधारी नेते गप्प कसे? जरा विचार तर करा. हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल तर शेजारील कॉमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा. झिरो न्यूजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Zero news.